आज आपण आलेलो आहे मुंबई समोरील हे महानगरपालिकेचं ग्राउंड आहे. इथं मराठ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष बघायला मिळतोय. हैदराबाद गॅझेट आज लागू करण्यात आल्याच्या सूचना जशा मिळाल्या तसा हा जल्लोष विजयाचं चीज झाल्याचा आपण बघतो. गुलाल उधळून हा जल्लोष साजरा केला जातोय. मोठ्या प्रमाणात डीजेवरही नाचल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं काय घडलं आहे, खरंच हैदराबाद गॅझेट लागू झालंय का, यातली सत्यता काय आहे आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे काय आणि काय नेमकं शासनाने मान्य केलं आहे, आज आपण वकिलांशी चर्चा करणार आहोत. तर मग जाणून घेऊयात नेमकं ही सत्यता काय आहे, खरंच आरक्षण मिळालं आहे का की धोका. आपल्यासमोर आता जी आर आलेला आहे. हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती करण्याबाबत हा जी आर आहे. या जी आरमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने हा आहे. मी लवकरच आपल्या व्हॉट्सअपच्या या आपल्या व्हिडिओच्या लिंकमध्ये तुम्हाला जी आर पाठवतोय.
बोला.
अच्छा, या जी आरबद्दल काय सांगाल, काय
हा जी आर मराठवाडासाठी काढलेला आहे, द्विभाषिक असं आहे ते.
मराठवाड्याचं हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर मराठवाड्याला आरक्षण भेटणार का?
अं, अजून त्याच्यावरती चर्चा चालू आहे त्यांची, ते अजून काही सांगितलेलं नाही आहे.
संपूर्ण मराठवाडा त्याच्यात आहे की
हा, संपूर्ण संपूर्ण म- संपूर्ण marathwada आहे, हैदराबाद गॅजेट त्यांच्यासाठी लागू झाला आहे. अजून तरी अं, सातारा गॅजेट अजून तरी आलेलं नाही आहे. बस,
म्हणजे याच्यात काही लूप होल्स वगैरे काही आहे का?
अजून तरी नाही आहे त्याच्यात.
याच्यात कसं असणार आहे नेमकं, पूर्ण संपूर्ण मराठवाड्याचं घेतलंय की त्याच्यात ज्या नोंदी सापडतील त्यांचं
नाही, संपूर्ण मराठवाडासाठीच केलेलं आहे ही नोंद. फक्त जे संपूर्ण आपलं जे marathwada आहे त्यांच्यासाठीच हे केलेलं आहे, अदरवाईज बाकीचं नाही. अजून त्यांना सातारा गॅजेट बाकी आहे, त्यांच्यावरून आलेलं आहे नाही. आणि ह्याच्यामध्ये पण अजून जर काय असेल तर अमेंडमेंट करायचं चाललं आहे, म्हणजे जे आपण दुरुस्ती करतो सरसकट ती पद्धत चालू आहे आता. अजून तरी ते चालू आहे आता वरती, तेच बोलणं चालू आहे वरती, जेणेकरून अमेंडमेंट करण्यासाठी. बस एवढंच आहे. तर त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली तर मग सरसकट मिळून जाईल सगळ्यांना, सगळ्या marathwada मिळून जाईल सर, असं आहे.
सगळ्यांना मराठवाड्याला भेटून जाईल. आता सध्या फक्त मग ज्यांच्या नोंदी आहेत त्यांच्याच घेणार,
हो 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 फक्त ते पण marathwada फक्त
मराठवाड्यातल्या ज्यांच्या गावाच्या नोंदी आहेत त्यांच्या.
सगळं सरसकट आहे, सरसकट त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही.
अच्छा,
हां, सगळं मराठवाड्यासाठी आहे. पण आता सातारा गॅजेट वगैरे आहे तर सरसकट ह्याच्यामध्ये सर तरी आता चाललं की त्यांची अमेंडमेंट करायची की आम्हाला सरसकट पाहिजे म्हणून, म्हणजे ते सातारा वगैरे कुठलंही असलं तरी त्यांच्यासाठी ते चालू आहे.
तर आता काही याच्यात म्हणजे चॅलेंज करण्यासारखं आहे का काही?
दुरुस्ती करण्यासाठी ते चालू आहे आपलं. ते मिळालं ते सगळं ते अभिनंदन, त्यासाठी सगळ्यांचे अभिनंदन आहोत आपण. ओके.
मागच्या बरेच बरेच दिवसापासून माननीय जरांगे दादा पाटलांचा जो लढा चालू होता आज मोठ्या प्रमाणात यशस्वी झालेला आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात सरकारलाही ज जरांगे पाटलांच्या समोर झुकावं लागलं आणि निश्चितच याच्यामध्ये माननीय जरांगे दादांनी जे बलिदान या मराठा समाजाला, गरजवंत मराठ्यांना जे आरक्षण मिळावं त्यासाठी जो लढा दिलेला आहे, एक महत्त्वपूर्ण टप्पा आज या ठिकाणी पूर्ण झालेला दिसतोय. आणि मी तमाम मराठा बांधवांना जे त्यांनी या आझाद मैदानावर मागच्या पाच सहा दिवसापासून आहेत त्या तमाम बांधवांना मी शुभेच्छा देतो.
काय सांगाल?
अ, मी सकाळीच बोललो होतो या विषयावर की हा काठेला आलेला जो मनोजदादा आणि स- गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, तो लढा नक्कीच आपण जिंकणार, कारण हा शांततेत संयमाने जो लढा उभा केलेला होता त्याचा विजय नक्की होणार हे हा आत्मविश्वास होता आणि मी सकाळी देखील हे बोललो आहे.
मोबाईल आहे ना, चालू करा. आपल्या हा दोन मिनिटं. आपल्यासोबत ज्यांनी न्यायालयात लढा लढवला असे अशी जी राजे गायकवाड आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं हे युक्तिवाद होता आणि काय निर्णय झाला, काय सांगाल?
आपल्याला सर्वांच्या वतीनं या मराठवाड्यातल्या या वाघाला, या संघर्ष योद्ध्याला खऱ्या अर्थानं आपल्या संपूर्ण पाच कोटी मराठ्यांकडून सलाम आणि त्याच्या या संघर्षाचा आज हा सोनेरी दिवस आहे, ही सुरुवात आहे की हैदराबाद गॅजेट सरकार करून येत आहे आणि उरलेल्या गोष्टीसुद्धा सरकार सकारात्मक आहे. दुसरा एक निर्णय आपल्याला इथे पाहायला मिळतोय, उपसमितीने गुन्हे सरसकट मागे घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. निर्णय पूर्वी नव्हता, तो निर्णय घेतलेला आहे आणि याच सुधारणा करण्यासाठी आता जो जी आर येतोय त्यात आम्ही आता थोडंसं आमच्या पण काही गोष्टी सुधारणा किंवा सूचना असतील तर दादांनी तो वेळ दिलेला आहे. घाई गडबडीत आनंदात मराठे कागदावर कधी कधी मागे पडतात, तर ती शक्यता आपल्याला इथे कमी करायची आहे. त्यांच्या या आठव्या अशा यशाबद्दल आजपर्यंत त्यांना आठ उपोषणं करावं लागली, याचा आपल्या सर्व सर्वांच्या वतीने आम्ही इथे सरकारच्या विरोधात खेद व्यक्त करतो. परंतु सरकार आज सकारात्मक होतं, त्यांनी हा जो खऱ्या अर्थानं हा जो प्रस्ताव तिथे ठेवलेला आहे त्या संदर्भात आता जर जी आर काढायचा आहे दादा, त्याविषयी आम्हाला तिथे काम करायला सांगितलंय. तुम्ही आमची आता इथे वेळ घेऊन अडवणूक करू नका, आम्हाला आमचं काम करू द्या, दादांना तिथे मार्गदर्शन करू द्या. हा आपल्या मराठवाड्यातल्या बऱ्याचशा लोकांचा हा इथे निकाल लागणार आहे, त्यांना न्याय मिळणार आहे. तर आम्हाला डोळ्यात तेल घालून आम्हाला काम करू द्या, एवढी आमची नम्र विनंती.